हा बोल ना माय, काय काम काढ बिन? हा बराच दिन तर फेरी काढी म्हणतो तुम्ही इकडे. हा
काय करतेस माय, काम माय काय जमत नाही पिन. हा पण आता याची अर्जंट कामी लागेल होतं की पटा कामे सोडीचं नाही, काम करणंच पण नवीन आमले.
सांगा ना हो माय, मग तुम्हाला करता आता कोई बी हाजीर आहे माणूस.
मी म्हणतो बिन अहो भाऊ आहे ना, भाऊ ना अंडोना कुर्ता पोर दखणी होती चार वरीच आहे ना किराणा त्या, पण काय टाय आणि बट राहा बिन.
अहो माय, घर घरने कहाणी जायची म्हणता इथे. मग पोरीवालीच ना काय शे म्हणतं, पोरीवाला अशा माझ्या जायला शेतस बाई एवढा राजाबाई केला माय, कायच गंमत करतेस मग.
हा ना हो माय, कुठे टाया बट राहत रे बी मग. हा तर का त्या भाऊ ना काय कमी का बरं, बारा बिघा जमीन आहे, ट्रॅक्टर आहे, यार माया नाही बट. हां आणि पोऱ्याना गाव मा गॅरेज दुकानशी बरं. हां पंचवीस तीस हजार रुपये महिना पाडीलेस तो. हम्म, नाही शेतीनं बी दका दाखव एकुलता एकच शे ना बहीण ना भाऊ कोणी सवाटा मागायला बी नाही, तरी बी टाय आणि बट राहणार बिन.
दखो बी मग इथलं मजा न राहायचं बी. हा बरं नेव नेट करायचं बी, तर काय शे म्हणतं, काय मजा आली बी पोरीवालीच बी.
असं शे ना मग. आणि अको तेव्हा आपली अपेक्षा काहीच नाही बरं. हां हां आपली अजिबात अपेक्षा नाही म्हणतं की इथला उंडा लावायला पाहिजे का तिथला लावायला पाहिजे, अजिबात अपेक्षा नाही बिन.
माय व दका मग तरी सुद्धा तयार बटा ना बटा करतीन करले तयार शेतो भाऊ. मग दका अशी शे गंमत नाही. हम्म. मी काय म्हणत वाटतं का हां येतीन बरोबर बाहेर टाटा मग काय नाही का, कोण काय नशीब बिन, प्रत्येक नशीब मग काय ना काय लिखेलच राहत नाही का.
हो माया का तशी म्हणत म्हणतच दिन उलटी घात बिन मग. हां ते तो भाऊ ना म्हणतं तीस रनिंग चालू शे, तीस वय. हा म्हणजे दका का त्याशी होती गंमत. हो तो भाऊ काय म्हणे मला स्पर्धा परीक्षा अभ्यास करणार शे. हम्म, एकवीस बावीस वर्ष ना वय ना ते ना, मग ग्रॅज्युएशन होई की कंप्लीट. मग म्हणे पप्पा दोन तीन वर्ष करस U P S C M P S C ना अभ्यास अभ्यास करा, पण काय टाया पडणार नाही. म्हणे मग गॅरेज चालावा गॅरेज चाला टाक एक वरीसपर्यंत मस्तपैकी सेटल व्हायला लागणार, चांगला पैसा यावा लाग्यात. हम्म, मग काय शेतीमा ध्यान दिली इकडे तिकडे असेच टाईम नाही या ना मग. आणि आता दखाल दखीरान होते कुठे टाया बट राहणार मग, पोऱ्यागनी वय जास्त शे कोण म्हणे असं शे फलनं शे वलनं शे अशी गंमत आहे.
असं आहे का? दगच बिन मग म्हणा शेतच कॉन्टॅक्ट मा एक दोन स्थळे सांगितलं सुबिन मग.
नाही का म्हणे अशी म्हणणं पड राहतं ते म्हणतं मी ऐकून होतो की अण्णा तेच दोन तीन स्थळे अशा जमायला शेतच बा, ते पैसा दिसन. हम्म, पैसा दिसन ते बाहेर गावण्या बाहेर समाजण्या पोरी करला येतच बा अशी. हां ते आदिवासीच नाही.
हा बिन जमाडा तर होतं, पण मग आता तुम्ही इथलं चांगलं शे हं थोडी जात नाही का बिन मग काय.
जाऊ द्या अक्का, जात नाही पाहत काय एवढं होय, माणूस एक जात राहत फक्त. हां आई जात पात आपण लायला शे मग. आता नाही टाया बट राहत काय करा ना, जातवाला डिमँड नाही देत तर पराय जात ना भले चालेल, मग काय करतं ते ना पाय धरली लागल्यास. हा ना माय अक्का काय करी बरं माणूस बरं मग दाखा ना तुम्ही बी मग. हां इथला आता पास कराय घ्या म्हणतं माय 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 पोरणा बाप जे म्हणे तेच हा म्हणणार होता आम्ही बट्टच हा म्हणणार नाही टाया बटच मग.
तीच मोठी उपात शे ना बिन काय करतस बटा हा म्हणीसन बी नाही म्हणतस त्या त्यातले पटणं तशीच राहत अशी गंमत शे. हम्म दगस मी तू अण्णा त्या उन्हात का त्यातले सांगितलं दगसू त्या काय म्हणतस काय नाही.
नाही आई आई फिक्सच करील या बरं का. मी काय म्हणत फिक्सच होऊ द्या म्हणतं. लावा अण्णा त्यातले फोन, अण्णा ते काय म्हणतस काय नाही. हां
फोन लावापेक्षा घर बोलायलेस मी त्यासले. हां घर बोलायचं दखूत मग त्या काय म्हणतस काय नाही ते.
तशी करा मग अक्का बोलायला त्यासले बी.
नाही बरोबर शे हो, जाऊ द्या ते काय तरी बहीण हां बटाच करा ना. बटा जगमा तेच पाणी फिरा ना आपलं काय माहीत नाही का मग जाऊ द्या तर असेल का. हां बरं मी काय म्हणणार तू एक काम करा मग तुम्ही मनाबरोबर चला. हं? ठगू तू बी चाल. हां आणि मी काय म्हणत ताई तू वाटेच घर राय. हां इथलं ऊन म्हणता माही येईल शकतस तुम्ही. हां आज आजच जाऊ चला.
नाही रास मी घर लागल्यास पण आज नाही आजच नाही आणला बरं काय शे काय नाही ते.
आज नाही आज म्हणजे निसं भेटली होत मग तो काय म्हणत काय नाही कवाय जावं ना काय जावं ना मग ते नाही बरं निर्णय लेना पडी ना असे ते ना रिकाम पण राहतं वय. बरं एक सांगितले जाको तो माणूस जोरा ना त्याने बी कमिशन राहत बरं. हां नाही तुम्ही काय म्हणशात पोरवाला एक लाख जात आणि मग बस होई कामाशी असे नाही राहत बरं.
नाही अण्णा नाही नाही मला माहिती शे ना मग त्या दाखवतो त्यासना कमिशन राहते देवायचे त्यांना कमिशन बी देवायचे मला ते काय करतात. हां नाही नाही अण्णा नाही आता नाही करत म्हणतो त्या काम मी बंद कर द्या ते काम आहे. हां
अरे आप्पा एक दोन टक्का कमिशन जास्त लिहिलीस भो एवढी पाय करू का हो? हां काय लाव काहीतरी लाईन बिन लाव ना.
अरे अण्णा गोष्ट ती नाही आहे भो कमिशन गोष्ट नाही आहे. तू ना काय तू ना सगा तर म्हणा सगा मग फुकट मग कर देऊस आपण ती गोट नाही शे ना मग गोट नाही अरे शे दादा.
मग मी काय म्हणतो दादा तुम्ही मोके मोके सांगा काय शे काय नाही मग. हां असं फिराय फिराय सांगशात आमले मी बरं समजी.
तशी नाही बे दख आता कसं आहे आता हे काम काय चांगला नाही राहत मग भलेच आपण लोकेच ना चांगला कुर्ताच करी राहिनोत पण मग आई गैरकानूनी काम शे आणि लोकेतले काय बी ना ते दुःख लागायला लाग जायला शे खरी सांगायला की ते कोणी काही बोटे टोची द्यात का मग वय नका उपाधी नाट मग आता मागलीच केस मग दहा लाख रुपये भरणा पडणार मला. हां काय काही खाया पिया कुछ नाही मग ग्लास थोडा बार आणा म्हणे अशी गंमत होई की ना.
अरे आटे कोणले काने कान खबर बी लागावून येणार रे मग आटे बटा वय की ना माणसे मनावर विश्वास नाही का बरं तुले.
अरे दादा तुना विश्वास शे पण तुना दुश्मन मना दुश्मन काय कमीत काय या दुनियामा मग. हां अरे इथला बेकार लोकेश येतात ना बरोबर माहिती पडत जाते असले आणि बरोबर आहे ना पोलीस स्टेशनला कळायचं तस त्या अशी आहेत आणि त्या पोलीस काय त्यांनी बहीण बोलवा त्या बी काय हं? दलाल राहतच बरोबर ना ते वाट टाकेल राहतच कवय अशा सापडते आणि कवय आपले पैसा खावायला भेटते ना असं.
नाही मी काय म्हणतो दादा आमनाकडे दक्षिण करणार एवढी हप्ता मग. हां
नाही ना अक्का खरंच म्हणतं मी तुम्हाला हात जोडस हो पण मला माफ करा गड्या. मी आता ना म्हणा जे काम शे ना तेव्हा शे म्हणतो सुखी हो जेवढं ताटे पुढे दिदन देवनी तेवढ्यावर सुखी शे आणि समाधानी शे म्हणतो मी मला नको आते करत.
हा ते नाराज करा बरं तू हं?
तर का अण्णा नाराज ना प्रश्न नाही शे, पण मग ते काय तुम्हाला करता एक काम कर तुम्ही. हो एक काम करस मी ना तुमले पत्ता दिदी ती दल्लीकडे जा, ती दल्ली बटा व्यवहार व्यवहार करस. हो मग तुम्हाला तर टाया बटस इथं करा मग. हं? तशी ते दल्ली आता काय माहिती. हो हा म्हणस नाही म्हणस, तशी मी एक फोन फिरायची दिसू लागल्यास, पण मी नाही येत गड्या संग ते.
माय व काय खरं नाही चालताना दा तू बी. हा ते दल्ली आमले वैकत नाही, आम्ही त्या दल्लीला वैकत नाही, कसं काय बशी बिन सहज जाते.
मी आडेन फोन लायचे सा फोन लायचे तुम्ही, त्याबद्दल काय टेन्शन नाही. हो पण तुम्ही डायरेक्ट जा बा, मना करतील काय जाऊ नका त्याची.
ठीक शे भाऊ का एक काम कर दे दे म्हणतो दे ना पत्ता जाईस मी आऊ भवन मी जाईस हो.
नाही हो तुम्हाला कुठे टाया बटाया शेतटी तुम्ही नका जा. हम्म. आई बहीणले आणि ते पोरगाने माय होई किंवा कोण होई नात्य बित्या, हां तेचले वाट लावा. हो आपलाच ना टाया नाही म्हणता ते माणसे बाईतले टाया नाही, बाया बाया बरोबर समजाडे समजाडे करले तीन. हां
हा भाऊ दे मग देऊ का ती ना पत्ता बित्ता तर दे, इकडे राहस काय राहस. हं? दे म्हणता मग लावस मी तपास बरोबर.
हा देस मी पत्ता देस, पहिले फोन लाईन विचारलेस काय म्हणस काय नाही ते, मग जा यायच्यात तुम्ही. हो. हम्म, वो राजू दादा ना, वो राजू दादा भैया ने कॉल किया था मुझे. हम्म, हम्म, हम्म। नहीं ना, पर वो अभी क्या है, अभी हमने वो बंद कर दिया है. हाँ क्या है वो वो फालतू में लोचा हो जाता है, वो बंद कर दिया है हमने.
नाही हो ताई हो आजीबाई मी काय म्हण राहिलो म्हणतं कोणलेच काने कान खबर लागाव नाही ना, कोणले काही समजाव बी नाही. हां काही टेन्शन नकल्या तुम्ही. हं, बडा दका पंताना माणसे सतच काही नाही, मी जबाबदारी लेस ना.
और मेरी बाईडी मैं क्या बोल रही हूँ, वो जवाबदारी जवाबदारी आपको हो गया सब. हाँ अभी ना वो बहुत स्ट्रिक हो गया है. हाँ ये इधर भी ना लोग भी नहीं सुनते ना अभी, ऐसी बात है ना. नाही ना दका ना एवढा हप्ता करता का? हां तुम्हाला कमिशन जे होई ते द्यावायचे लागल्यास. हां लागल्यास वाढीसन कमिशन लिहिल्या, पण करा बरं एवढं. हां आमना पुरता करा हो माय. हम्म, हम्म, हम्म. मैं एक काम करती हूँ, चलो तुम मेरे साथ चलो, हमें ना वो बैठ के ही बात करती है फिर उधर. हाँ क्या लेना देना कुछ है कुछ, वो मेरे मर्द है उधर. हाँ सब उधर बैठेंगे, उधर बात कर लेंगे फिर. हाँ वो क्या बोलते हैं कुछ नहीं ऐसा.
हा हो बिन बरं उपकार हो जाते खरं तुमना. हां चला माहीत चला कोणता तुमना बुड्ढा आहे काय ते ते भेटले होत आणि काय म्हणतात काय नाही ठरायलं कडे एकदा ना.
नहीं अभी नहीं, हाँ वो राजू दादा भी सामने चाहिए. हाँ राजू दादा कुछ वो बाकी के लोग, तभी वो फैसला होगा. हाँ तभी वो बैठक बैठेगी ना तो नहीं बैठेगी.
माय व काय गंमत आणणे बी नाही गोडा दकीन गदळा आणणं. हां दका ना माय काय कमाल शे का. आता तो राजू दादा ऐकी नाही राही ना, नाही बुड्या म्हणा नाही राजू दादा. मैं क्या बोल रही हूँ ओ आजी भाई सुनो ना, वो राजू दादा है ना, वो राजू दादा भी नहीं सुन रहे अभी, ऐकते नहीं ना वो हमारे. हाँ, तुम है ना तुम्हारे पति के सामने मेरी बेटा मुलाकात करवा दो, मैं बोल रही थी ना उनके संग.
नहीं नहीं वो राजू दादा आएंगे ना तभी हो गए वो बैठक. हाँ पहले वो मैं मेरे को बोल रहे थे. हाँ हाँ मैंने बोला था राजू दादा तुम आएगे तब तो, पर वो राजू दादा बोल रहे थे कि पहले उनसे बात कर लो, इसलिए मैंने बात की.
अभी कुछ नहीं हो सकता, पहले राजू दादा को पकड़ो तुम. हाँ माय व काय उपाधी शेपी नाही. ऐका ना माझे, मी काय म्हणत म्हणतं दहा वीस हजार एक्स्ट्रा लिहिला लागलास तुम्ही. नहीं हो बिन, हाँ बात पैसे की नहीं है, बात भरोसे की है. नहीं नहीं तुम एक काम करो, राजू दादा से बोलो. हाँ माय हो का हो बिन अक्का काय करा ना म्हणतं.
थांब भागड्या दोन मिनटं. हां म्हणत सुद्धा डोकं चक्राय घे म्हणतं, मला बी काही सूची नाही राही ना बरं. हां काय खरं नाही बिन, काय उपाधी होईन बी नाही, पैसा देऊन सुद्धा टायाने बटी राहा म्हणतो का ना. हं?
हा ना माय काय करतस खरंच ना बट उपट होई की म्हणतं. नाही एक टाईम होता माय हो आपला टाईपले. हां का का असे तो तो तयार गेलकान पान करणं पडे म्हणतं पोरेवालाच ना. आठे उठाडू का तटे बसाडू, तटे उठाडू का आठे बसाडू. हां ते ना डोक्यात होता हात हात पाय तो ना बट my हो कितलं करणं पडे. आणि आते आते तर माय हो आपल्या रावण्या करणं पडणार.
तशीच राहत माय काल चक्र तशीच राहत म्हणतं. जाऊ द्या ते, तो विचार न करा. अरे राजू दादाले कसं पटाडता येतो विचार करा पडे आपले. हम्म.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला खानदेश किंग सॅम चॅनलले सबस्क्राईब करा. जय खानदेश.